सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भगूर नगरपरिषद पंचवार्षिक शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार अनिताताई विजय करंजकर यांच्यासह उमेदवारांनी गावात प्रचाराला सुरुवात केली आहे. शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते विजयप्पा करंजकर यांनी भगूर गावातील मेन रोड प्रभाग क्रमांक एक आणि दोन मधील उमेदवार निलिमा राजेश कुलथे आणि संजय माधव जाधव यांच्या प्रचारार्थ व्यावसायिकांची भेट घेऊन संवाद साधलाय. भगूर गावात गेल्या पंचवीस वर्ष करंजकर यांची सत्ता आहे. गावातील नागरिकांना कायम मदतीला तत्पर असतात, त्यामुळेच गावातील मदतीला तत्पर असणारे उमेदवार त्यांनी यावेळी उभे केले आहेत. भगूर गावात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची पहिली शाखा उभी केली. यावेळी भगूर गावातील ज्येष्ठ शिवसैनिक यांनी आपले मनोगत व्यक्त केलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आप्पा म्हणजे पहिल्यापासून आपल्या शिवसेनेचा, आम्ही पहिल्यापासून शिवसेनेचे, त्याचं काही बदल नाही. अनेक पक्ष आले गेले, पण आम्ही तत्वनिष्ठ आहोत. आणि हा जो फोटो आहे बाळासाहेबांचा, आमचे वडील आहे आणि खंडेराव शिंदे पहिले शाखा प्रमुख, ते हा जो फोटोमध्ये चर्चा अशी झाली का भगूरमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिजे. या चर्चेवर बाळासाहेबांनी लगेच सांगितलं का आम्ही पुतळा दिला, तुम्ही फक्त चबुतरा बांधून घ्या. एकोणीसशे सत्तर साली तो पुतळाचं उभारणी केली तो. त्याच्यानंतर आमचे शिवसैनिक सगळे शिव तेवीस जानेवारीला मुंबईला जायचे, बाळासाहेबांचा वाढदिवस असला का पहिला आरंभ भगूरचा राहायचा, हे आम्हाला अभिमान आहे. बाळासाहेब आले म्हणजे आले का ओळख सगळ्यांची ओळख झाली, अगदी नावाने हाका मारायचे. खंडेराव शिंदे, गुटराम चौधरी, नाना गोंधळे. आणि नानांचं वडील वडील वय जास्त असल्यामुळे म्हणे मला अभिमान आहे, एवढे मोठे बुजुर्ग माणसं याच्यामध्ये सेनेमध्ये मला अभिमान आहे म्हणे बाळासाहेब असं बोलायचे. आणि खूप आम
काय वाट काय वाटतं यंदा निवडणुकीमध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय?
काय ना आता आप्पा असल्यानंतर काय हे बा बघ इतिहास आता पंचवीस वर्ष पहिले होतेच बा आप्पा अनिता, तर आता तेच होणार आहे परत.
भगूरचा इतिहास काय सांगतो? बाळासाहेबांच्या आठवणी काय सांगता? आपल्या लहानपणापासून बाळासाहेबांना बघितलं, काय काय आठवणी आपल्या आठवणीतला कोणता क्षण आहे?
हो बर आठवण क्षण
बाळासाहेब इथं झाले ते सगळ्यात पहिली सभा इथं झाली ते सांगा.
पहिली जी सभा झाली तर इथं आमच्या ब घरामध्ये आले पहिले बाळासाहेब, आमच्या घराला पाहायला लागले बाळासाहेबांचे
सगळ्यात पहिले सभा इथंच व्हायची, सगळ्यात पहिले झाली शाखेचं उद्घाटन आपल्या दुकानात झालं इथं.
पहिलं हां इथं आले.